आताची महत्त्वाची बातमी, दिल्लीमध्ये भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचं मंथन सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची ही बैठक सुरू आहे. निवडणुकीच्या तारखेवरून पुढची रणनीती ठरणार आहे आणि तारखेवरून उधाण आलं असतानाच भाजपची आता सध्या खलबत सुरू आहे. निवडणुकीची तारीख कुठल्याही क्षणी ठरू शकणार आहे, आचारसंहिता कधीही लागू शकणार आहे आणि त्यासाठी भाजपचे मंथन सध्या दिल्लीमध्ये सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये सध्या ही बैठक सुरू आहे. लोकसभेसाठी यादी देखील या संदर्भात तयार केली जाईल किंवा त्यावर चर्चा केली जाईल या बैठकीमध्ये, असंही म्हटलं जात आहे. आताची ही सगळ्यात मोठी बातमी, निवडणुकीच्या तारखेवरून आता पुढची रणनीती भाजपची ठरणार आहे. मात्र त्याआधी लोकसभेसाठीची यादी जी आहे ती देखील ठरवली जाणार आहे. तसंच निवडणुकांच्या तारखा काय असतील या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.